आपलंसं करतील असे गोड शब्द असतात, परक्यांना पण आपलंसं करतील असे गोड शब्द असतात. शब्दांनाही गोडी पडावी तसे गोड माणसं असतात, शब्दांनाही गोडी पडावी तसे गोड माणसं असतात. केवढं मोठं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपली असतात, केवढं मोठं भाग्य असतं जेव्हा ती माणसं आपली असतात. आपण ज्या मातीत जन्माला आलो त्याच मातीत मुक्या जनावरांना पाणी पाजणारे संत नामदेव महाराज याच मातीतले. वृक्षवलींना सखी सोयरे म्हणून जंजल्या गंजल्यांना आपलंसं मानणारे संत तुकाराम महाराज याच मातीतले. आणि आणि सतत स्वच्छतेचे धडे देणारे संत गाडगे बाबा देखील याच मातीतले. ज्या थोर पुरुषांनी हे विदारक सत्य जाणलं त्यांनी लोकांना एकत्र करून मानव धर्माची साथ घातली, हे संत ज्ञानेश्वर. संत ज्ञानेश्वरांनी प्र-, प्रथम परंपरा सुरू केली. त्यांनी लोकांना एकत्र करून पटवून दिलं की माणसाच्या जाती जरी अनेक असल्या तरी मानव धर्म हा एकमेव धर्म आहे. आणि हीच प्रथा पुढे चालवत असताना संत बहिणाबाई माणसाचा स्वार्थी आणि लोभासपणा पाहून म्हणतात, मानसा मानसा तुझी नियत रे बेकार, मानसा मानसा तुझी नियत रे बेकार, तुझ्याहूनही बरं त्या गोटातलं जनावर, तुझ्याहूनही बरं त्या गोटातलं जनावर. या संत बहिणाबाईंच्या काव्यपंथीचा संदर्भ घेऊन मी कुमारी अनुजा सुरेश चिखलबिडे आपणासमोर विषय मांडते, मानसा मानसा कधी होशील रे माणूस. मंडळी मंडळी जगणे इतकं सोपं आहे, अनुभव तुम्हास येत जाईल, प्रयत्न करायला विसरू नका, मार्ग तुम्हाला सापडत जाईल. जीवन ही एक रंगभूमी आहे. जीवन म्हणजे दोन घडींचा डाव, जीवन म्हणजे संघर्ष. जीवनाच्या अशा कितीतरी व्याख्या थोर महापुरुषांनी मांडल्यात. जीवन हा एक अनुभव प्रवाह आहे. प्रत्येकाच्या जीवनाविषयीचे मत हे त्यांच्या अनुभवावर अवलंबून आहे. जीवन म्हणजे ऊन सावलीचा खेळ असतो, यात सतत सुख किंवा क्वचित दुःख पाहायला मिळते. एवढ्याशा आयुष्यात खूप काही हवं असतं, एवढ्याशा आयुष्यात खूप काही हवं असतं, पण हवं असतं तेच मिळत नाही. हवं असतं ते मिळालं तरी खूप काही कमी असतं, कारण चांदण्यांनी भरून सुद्धा आपलं आभाळ मात्र रिकामं असतं, कारण चांदण्यांनी भरून सुद्धा आपलं आभाळ मात्र रिकामं असतं. माणसाने क्षुल्लक दुखाने व्यर्थ होऊन न बसता त्यांनी आंधळ्याचा डोळा व्हावं, लंगड्याचा पाय व्हावं, अनाथाचा पालक सुद्धा व्हावं, दुसऱ्यांसाठी जगावं, दुसऱ्यांना आनंद द्यावा आणि, आणि या जाणवतेचे गाणे गुणगुणत गाणे गुणगुणत पुढे जात राहावं. माणसाकडे आचरण शक्ती आहे, विचारण शक्ती आहे, सद्बुद्धी आहे. एखाद्या आजाराप्रमाणे जीवनात प्रवेश करणाऱ्या खोटारडेपणाला साधे व सरळ जीवन जगलात तर सत्यम शिवम सुंदरम हे ब्रह्माचे रूप आपण सतत अनुभवू शकलो असतो, अनुभवू शकलो असतो. मान-, माणूस जितक्या सहजपणे राग व्यक्त करतो तितक्या सहजपणे प्रेमही व्यक्त करू शकला असता तर जीवनाला किती मजा आली असती नाही? कारण माणसाच्या निम्म्या समस्या ह्या व्यक्त केलेल्या रागामुळे आणि कधीच न व्यक्त केलेल्या प्रेमामुळे वाढतात. निर्णय चुकतात आयुष्यातले आणि आयुष्यच चुकत जातं. कधी कधी प्रश्न मात्र कळत नाही आणि उत्तर मात्र चुकत जातं. सोडवताना वाटतो सुटत गेला गुंता, आपण प्रत्येक वेळेस वेगळीच गाठ बनत जाते. दाखवणाऱ्याला वाईट माहीत नसते, परंतु चालणाऱ्याचे ध्येय मात्र हरपून जाते, परंतु चालणाऱ्याचे ध्येय मात्र हरपून जाते.
वाटतात तितक्या सोप्या नसतात काही गोष्टी. अनुभव म्हणजे काय हे तेव्हाच कळेल. माणूस खऱ्या अर्थाने माणूस केव्हा बनेल? तर असे मित्र बनवा जे कधीच साथ सोडणार नाही. असे प्रेम करा ज्यात स्वार्थ असणार नाही. असे हृदय बनवा ज्याला तळा जाणार नाही. असे हास्य करा ज्यात रहस्य असणार नाही. असे स्पर्श करा ज्याने जखम होणार नाही. आणि असे लोक बनवा ज्यावेळेस तुमची सावली आणि आरसा बनून राहतील. कारण का सावली कधीही साथ सोडत नाही, आरसा कधीही खोटं बोलत नाही, आरसा कधीही खोटं बोलत नाही. माणसाविषयी बोलताना पुकळ म्हणतात की कोणी कसं दिसावं यापेक्षा कोणी कसं असावं याला जास्त महत्त्व आहे. आणि हे जर नसेल तर कोणी कसावं याला देखील महत्त्व नसेल. स्वप्न पूर्ण झाली नाही म्हणून रडायचं नाही, स्वप्न पूर्ण झाली नाही म्हणून रडायचं नाही. चित्र रंग उडाले म्हणून चित्र फाडायचं नाही, रंग उडाले म्हणून चित्र फाडायचं नाही. फक्त एकच लक्षात ठेवायचं की सगळं काही आपलंच नाही. फक्त एकच लक्षात ठेवायचं की सगळं काही आपलंच नाही. कदाचित आपल्या दुःखात कदाचित आपल्या दुःखातही दुसऱ्यांचं सुख असू शकतं. माणसाला हव्या असलेल्या गोष्टी मिळत मिळत नाहीत, पण नको असलेल्याच गोष्टी काय माणसाला मिळतात? ह्याचं उत्तर सुरेश भटांनी अगदी छान सांगितलेलं आहे. आयुष्य छान आहे थोडं लहान आहे, आयुष्य छान आहे थोडं लहान आहे, रडतोस काय वेड्या लढण्यात छान आहे, काटतही फुलांची झुलती कमाल आहे, उचलून घ्यावं ते दुनिया दुकान आहे. आणि निरर्थक निरर्थक तो म्हणतो बेईमान आहे, निरर्थक तो म्हणतो बेईमान आहे. एवढं बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय भारत.